Premache HeBandh Anokhe भाग 52. दुसऱ्या दिवशीची सकाळ. विराजसने लावलेला अलार्म जसा वाजतो तसं तो डोळे चोळत हाताने चाचपडत आधी तो अलार्म ऑफ करत उठून बसणार की त्याचं लक्ष बाजूला जातं. वृंदा मस्त त्याच्या कुशीत शिरून त्याचं टी-शर्ट मुठीत पकडून गाढ झोपलेली. तिला बघून त्याच्या चेहऱ्यावर मोठी इयर टू इयर स्माईल पसरते. तो तसंच थोडा वेळ तिच्याकडे बघत तिचं निरीक्षण करण्यात हरवून गेलेला. तिचं ते निरागस रूप डोळ्यात साठवत आपसुकच त्याचं लक्ष तिच्या कोमल गुलाबी ओठांकडे जातं. तसं त्याला तिच्या ओठांना स्पर्श करायचा मोह आवरत नाही. तो हळूच तिच्या ओठांवर अंगठा फिरवतो. तसंच 2 मिनिटं तिथे रेंगाळतो. त्याच्या हालचालीने वृंदाची झोप चाळवते. ती डोळे किलकिले करत उघडते तर विराजसचा चेहरा एकदम समोर होता. तीही त्याच्याकडे बघत राहते. शेवटी न राहून विराजस हळूच तिच्या आणखीन जवळ येत तिच्या ओठांवर ओठ टेकवतच स्मूश करून बाजूला होतो. वृंदा तर डोळे मोठे करून तशीच फ्रीज होते. आता आपल्यासोबत काय घडलं हा विचार करत. विराजस तिच्या चेहऱ्याकडे बघत केसांवरून हात फिरवत गालात हसत जिमसाठी निघून जातो. वृंदाला दरवाजाचा जसा आवाज येतो तशी भानावर येत नीट उठून बसत ओठांना हात लावते. तिला आता जे काही घडलं ते आठवतं तसं झरझर तिचे गाल लाल होतात. लाजतच ती उशीला मिठी मारते. आता तशीही झोप येणार नव्हती म्हणून वृंदा हळूहळू तिचं आवरायला घेते. आज मॅडम स्वतःच्याच धुंदीत होत्या. आज काही चेहऱ्यावरचा ब्लश काही कमी होणार नव्हता. मॅडमचा पहिलावहिला किस जो होता. विराजसनेही आज त्याच्या वर्कआउटमध्ये मनच नव्हतं. त्यामुळे अर्धा तास फक्त जॉगिंग करून रूममध्ये आला तर मॅडम ड्रेसिंग टेबलजवळ राहून स्वतःच आवरत होत्या. विराजस काही वेळ तिला बघत दारातच थांबला. श्वास जो जॉगिंग करून जड झालेला तो तिला बघून श्वास घ्यायचंच विसरून गेला. मॅडमनी आज कॉटनचा हाफ स्लीव्हजवाला लाईट पिंक कलरचा शॉर्ट वनपीस जो गुडघ्याच्या थोडा खाली होता तो घातलेला. केस मागे क्लिप लावून मोकळे सोडून दिले होते. कपाळावर नाजूकशी टिकली. डोळ्यात काजळची रेघ ओढली होती.
ज्याने ते डोळे अजूनच बोलके व रेखीव दिसत होते. आणि हातात दोन हिरव्या बांगड्या फक्त. काल हात भाजल्यामुळे हिरवा चुडा काढावा जो लागला होता तिला. सिंपलच तयार झालेली तरी गोड दिसत होती. मिररमध्ये बघून ओठांना लिपबाम लावणं चालू होतं. तेवढ्यात विराजसने येऊन मागून तिला मिठी मारली. काय बायको, आज इरादा काय आहे हं? विराजस तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवून आरशात तिला न्याहाळत विचारतो. त्याने अचानक येऊन मिठीत घेतल्याने ती बावरून जाते. अहो. एवढंच तिच्या तोंडातून निघतं. कारण पुढे तो तिला काही बोलूच देत नाही. अलगद तिच्या मानेवरचे केस बाजूला करत मानेवर ओठ टेकवतो. वीर. वृंदा त्याच्या हातावरची पकड घट्ट करत खांदा आकसून घेते. बायको खूप गोड दिसतेय. या गोड दिवसाची सुरुवात पण गोड झाली तर. तो आरशातून तिच्या ओठांकडे सूचकपणे बघत तिला डोळा मारतो. वृंदा लाजून गोरीमोरी होत चेहरा लपवत मान खाली घालते. हाय. वृंदा इथे बघ. मला बघू तरी दे माझी बायको किती गोड लाजते ते. तो हळुवारपणे तिला स्वतःकडे फिरवतो तशी वृंदा लाजून त्याच्या मिठीत शिरते. विराजसही हसत मिठी घट्ट करतो. थोड्यावेळाने वृंदाच मिठी सोडवत बाजूला व्हायला बघते तर विराजस तिला परत जवळ खेचत तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत तिच्या डोळ्यात बघत मे I म्हणत तिची परमिशन विचारतो. वृंदा लाजत डोळे मिटून शांत उभी राहते. ना होकार देते ना नकार देते. तिला मगाशी घडलेला प्रसंग आठवतो तसं ती चेहऱ्यावर लाजळं हसू पसरतं. तो तिच्या मिटलेल्या पापण्यांना तिची संमती समजून तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिच्या खालचा ओठ हळूच ओठात पकडत सॉफ्टवाली किस करायला लागतो. वृंदाही त्याला हळुवारपणे प्रतिसाद देत त्याच्या केसातून मानेवर हात फिरवत होती. तिचाही रिस्पॉन्स मिळाला तसं त्याने आवेगाने अजून तिला जवळ खेचत डीप किस करायला सुरुवात केली. थोड्यावेळाने दोघांचे श्वास जसे जड व्हायला लागले तसे दोघेही लांब झाले. I love peach flavour. विराजस खट्याळपणे तिच्या ओठांकडे बघत बोलतो. वृंदा लाजून त्याच्या छातीवर फटका देत मिठीत शिरते. बायको, I love you. विराजस तिच्या कपाळावर किस करत मिठी घट्ट करतो.
वृंदा वहिनी. त्या दोघांना मिठीत बघून राखी दारातूनच खाली मान खाली घालत आवाज देते. राखीच्या आवाजाने वृंदा लगेच विराजसच्या मिठीतून बाजूला होते. विराजसही सावरून उभा राहतो. वहिनी ते माई आजींनी बोलावलंय तुम्हाला नाश्त्यासाठी खाली. आणि दादा ते डॉ.पराग आलेत खाली, ते तुम्हाला विचारत होते. राखी दारातच उभी राहत दोघांना निरोप देते. हम्म. त्यांचं पण चहा-नाश्त्याचं बघा, तोपर्यंत मी येतोच खाली. माई आजीची पूजा झाली का? विराजस राखीला विचारतो. नाही अजून दादा, तुम्हाला तर माहितीच आहे. राखी येणार हसू अडवत बोलते. हम्म. ठीक आहे, तू वृंदाला सावकाश घेऊन जा खाली. विराजसही हसत नकारार्थी मान हलवत वृंदाला राखीसोबत खाली जायला सांगत लगेच त्याचं आवरायला निघून जातो. माई आजीच्या पूजेला आज थोडा जास्तच वेळ लागणार होता. म्हणजे त्या मुद्दामहून लावत होत्या. जेव्हा राखीने येऊन त्यांना डॉ.पराग आल्याचं सांगितलं, सगळं एकदम हळू निवांत सुरू होतं. स्वतः घरच्या अंगणात एक एक फूल तोडण्यापासून ते हार बनवून त्यांच्या कान्हाची यथासांग पूजा पार पडेपर्यंत. रोज जी पूजा अर्ध्या तासात संपन्न व्हायची तिला आज एक तासाहून अधिक वेळ लागणार होता. विराजस आणि सगळ्या नोकर माणसांना याची आतापर्यंत सवय झाली होती. पण वृंदा मगाशी राखीचं बोलणं ऐकून मनातच विचार करत होती, आज कोणता विशेष दिवस आहे जो मी विसरून गेली आहे? जो माई आजींना आज पूजा करायला जास्तीचा वेळ लागणार आहे? ती स्वतःच्या विचारातच खाली येते. माई आजीचं मनातल्या मनात धुसफूस चालू होतं. सकाळच पराग डॉक्टरांना बघून त्यांच्या नातवाचा प्रताप लगेच त्यांच्या लक्षात आलेला. कान्हाची कमी पण ह्याच दोघांच्या नावाची उत्तर पूजा मनातल्या मनात सुरू होती.